तर हे सगळ्या गोष्टीला जबाबदार सरकार आहे. जर तुम्ही हमीभाव डिक्लेअर करून शेतकऱ्याला जर हमीभाव भेटत नसेल तर त्यांना जायचं कुठं? या महाराष्ट्राचं सरकार असं नव्हतं, तिजोरी कधी एवढी डगमगी झाली नव्हती. हे देवेंद्र फडणवीसच्या काळात आली, हे देवेंद्र फडणवीसचं अपयश आहे. देवा भाऊले जर या शेतकऱ्याची कदर येत नसेल तर मग शेतकऱ्यानं त्याचा मालच मार्केटमध्ये इकडं बंद करावं ना, आपल्यासाठी उगवा ना, आपल्यासाठी खा. ते शेतकऱ्याचे लेकरच नाही ना, ज्याची जळते त्याला कळते. त्याचा बाप थोडी मो देवेंद्र फडणवीसचा कास्तकार होता. जर याने निर्णय घेतला नाही तर उद्या इथं काही होऊ शकते नागपुरात. म्हणजे एखाद्याकडून कुठं शिकावं तर त्याचं उदाहरण राहील नरेंद्रजी. ठीक आहे, कितीतरी फोकणाऱ्या कितीतरी जुमले मोदीनं दिली पण आता देणं चालू आहे.
This video is sponsored by Dadaji Hardware. Construction हो या होम सोल्यूशन, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन.
NAGPUR सुरू असलेल्या शेतकऱ्यांचा आंदोलनाला पाठिंबा कराडे मास्तर देत आहे. मागील दोन तीन दिवसापासून कराडे मास्तर जे आहेत ते नागपुरातच आहेत. एक शिष्टमंडळ मुंबईला आहे, मात्र या शेतकऱ्यांसोबत कराडे मास्तर आहेत. सर, काय सांगणार आहात? मागण्या एकूण सोळा मागण्या आपल्या आहेत आणि एक शिष्टमंडळ तिकडे जरी असलं तरी आपण शेतकऱ्यांसोबत आहात. काय वाटतं की ही जी लढाई आपण लढत आहात ते पूर्णतः जाईल का?
अं, मला असं वाटते की आता देवाभाऊच्या हातात सगळे आहे. म्हणजे यायले जर शेतकऱ्याची दयामाया येत नसन तर हे इतकं बदमाश आणि चोट्ट सरकार नाही. आर एस एस आणि हे जे बी जे पी आहे, ठीक आहे, आता तो जो न्यायाधीश आहे, ठीक आहे, ज्या न्यायाधीशानं ठीक आहे असा निर्णय दिला, त्यानं कदाचित राम मंदिराचा निर्णय वाचला नसेल, तो लोकभावनेचा आदर देऊन दिला होता, लोकांच्या श्रद्धेचा. इथं तर लोकांचे जीव चालले, जीव चालले ना. रोज पंधरा सोळा शेतकरी आत्महत्या करून राहिले. त्या विधवाबाईचं, ठीक आहे, कुंकू पुसाचं काम हे सरकार करून राहिलं, त्याची मुलं अनाथ होऊन राहिली, ठीक आहे, माझी माय माऊली विधवा होऊन राहिली, ठीक आहे, पोराच्या शिक्षणाला पैसे नाही, कर्जाचा डोंगर झालाय, का करायचं का तिला? त्याच्यासाठी देवाभाऊले जर या शेतकऱ्याची कदर येत नसेल तर मग शेतकऱ्यानं त्याचा मालच मार्केटमध्ये इकडं बंद करावं ना, आपल्यासाठी उगवा ना, आपल्यासाठी खा, तेव्हा कुठे सरकार जाग्यावर येईल. आज माहीत पडन आज मीटिंगमध्ये काय होतं. जर मीटिंगमध्ये काही झालं, म्हणजे जो ठोस निर्णय आहे कर्जमाफीचा तो जर झाला तर अनेक शेतकऱ्याला त्याच्यातून न्याय मिळेल.
पण एकंदरीत असं आहे की देवेंद्र फडणवीस बोलले की कर्जमाफी करू आम्ही, कर्जमाफी कधी डिनायच केलं नाही की करणार नाही, मात्र तो वेळ नाही आहे सध्या सध्या
वेळ नाही म्हणजे तुम्ही सत्तेत आहे, तुम्हीच भिकारी लावलं सरकारले. तुम्ही निवडणुकीत लाडक्या बहीणसारख्या योजना आणल्या, ठीक आहे, ज्याच्यातून तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देऊन मत पदरात पाडून घेतलं आणि सरकार जे भिकारी लावलं हे देवेंद्र फडणवीस सरकार लावलं. या महाराष्ट्राचं सरकार असं नव्हतं, तिजोरी कधी एवढी डगमगी झाली नव्हती. हे देवेंद्र फडणवीसच्या काळात आली, हे देवेंद्र फडणवीसचं अपयश आहे.
जितक्या पद्धतीने विदर्भ आता या मराठवाड्यानंतर टॉपवर विदर्भ आहे शेतकरी आत्महत्येसाठी, आणि मोठे मोठे नेते नितीन गडकरी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि अन्य नेते असतील जे टॉप टॉप फाईव्ह मध्ये आहेत, त्यांना विदर्भाचं काही राहिलं नाही. आणि इथे आता जर मी एक रिपोर्ट वाचत होतो की सातशेच्या वरती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली याच वर्षी, तर सरकार या सगळ्यासाठी काय करताय
आठशेच्या वर नाही, आठ हजार आठ हजार शेतकरी हा एका हा विदर्भात झाले असं.
या वर्षात? विदर्भात, विदर्भाची गोष्ट.
विदर्भात एका वर्षात नाही, जास्त झाल्या.
हम्म.
विदर्भात जवळपास दीड ते दोन हजार आत्महत्या झाल्या एका वर्षात, कारण विदर्भ सर्वाधिक आत्महत्याग्रस्त आहे.
हम्म.
त्याच्यात यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा हा हा पट्टा जास्त आहे. ठीक आहे, कारण या पट्ट्यात काय होते, खूप भयंकर पाऊस येतो, त्याच्यात पिकाची नासाडी होते, नापिकी होते आणि वरून सरकार मारते, त्याच्या मालाला भाव भेटत नाही. समजलं का?
हम्म.
तर हे सगळ्या गोष्टीला जबाबदार सरकार आहे. जर तुम्ही हमीभाव डिक्लेअर करून शेतकऱ्याला जर हमीभाव भेटत नसेल तर त्यांना जायचं कुठं? म्हणजे तुमच्यावर दिसताय नाफेडनं खरेदी करायला पाहिजे. ठीक आहे, नाफेडची खरेदी केली तर हे सगळे होईल, ठीक आहे, पण तो त्याची लागत खर्च सुद्धा निघून नाही राहिला. म्हणून शेतकऱ्याले, ठीक आहे, आता आपल्याला मेल्याशिवाय पर्याय नाही आहे बा. आता तुम्ही एक शेतकऱ्याची आत्महत्या वाचली असेल मागं, त्या पोरानं शाळेचे कपडे ड्रेस मागितले होते. ठीक आहे, पोरगं दिवाळीच्या अगोदर घरी आलो होतं, त्याला कपडे ड्रेस नाही भेटले म्हणून पोट्यानं शेतात जाऊन आत्महत्या केली. बाप पोराले, ठीक आहे, पाहायले जाते ना, त्याला पोरानं आत्महत्या केलेली दिसते. त्या बापाला किती वेदना झाल्या असेल. ते पोराची लाश त्या बापानं काढली, त्याच दोरानं, ठीक आहे, त्याच दोरानं आत्महत्या केली. कोण? बापानं. म्हणजे पंधरा वीस मिनिटात दोन दोन आत्महत्या, ठीक आहे, होत आहे. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. आणि एवढं होऊन सुद्धा हे मुरदाड न्यायालय असा जर निर्णय देते का ज्याले माय बापाची कदर नाही. एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, ठीक आहे, त्याची आत्महत्या पाहून त्याच्या बायकोनं आत्महत्या केली. त्या बायकोनं आत्महत्या केल्यावर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या गर्भामध्ये सात महिन्याचं बाळ होतं. तीन मुलाचे जीव या व्यवस्थेने घेतले.
तर आता आता ही लढाई तुम्हाला काय वाटतं की पूर्ण होईल का? कारण की याआधी शेतकऱ्यांना ठगण्यात आलेलं आहे, याआधी खूप आश्वासन देण्यात आलं आहे. सत्तेत येण्याआधी देवेंद्रजी म्हणतात की जसे जसं मी सत्तेत आलो त्या शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा कोरा करू आणि ऑन कॅमेरा सगळ्या गोष्टी आहे. मात्र सत्तेत आता एक वर्ष झाला परत येऊन, मुख्यमंत्री परत एक वर्ष झाला, शेतकऱ्यांबद्दल बोलतच नाही.
शेतकऱ्याबद्दल ते शेतकऱ्याचे लेकरच नाही ना, ज्याची जळते त्याला कळते.
हम्म.
त्याचा बाप थोडी मो देवेंद्र फडणवीसचा कास्तकार होता.
हम्म.
यायले सालेले ठीक आहे, म्हणजे समृद्धी महामार्गासारखे, शक्तीपीठ महामार्गासारखे रस्ते काढायचे, आपले चिले पिलांटूचे भलं करायचं, तिची जमीन दोन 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 लाख रुपये एकराने घ्यायची आणि गव्हर्नमेंटले तीस चाळीस लाख रुपये एकराने विकायची, असे धंदे आहे यायचे.
आता आता जर काही ठोस निर्णय झाला नाही तर नागपूर जाम होईल काय?
हा,
नागपूर जाम होणार का?
नागपूर पुन्हा होऊ शकते.
हम्म.
ठीक आहे, आता जर निर्णय झाला नाही तर त्याच्यानंतर ते नेते वापस येतील. ठीक आहे, आणि तिथूनच आदेश देतील. ठीक आहे, उद्या काही होऊ शकते.
हम्म.
जर याने निर्णय घेतला नाही तर उद्या इथं काही होऊ शकते नागपुरात.
हम्म. नितेश कराडे फ्रंट लाईनवर दिसत या आंदोलनात, काय कारण?
बापू कास्तकार आहे. या वर्षी मले मी शंभर क्विंटलचा कास्तकार आहे सोयाबीनचा, म्हणजे मले ऐंशी नव्वद क्विंटल कुठंच नाही गेलं. यावर्षी मला फक्त आठ क्विंटल सोयाबीन झालं आणि पाच एकरातल्या सोयाबीनमध्ये मी हार्वेस्टर मारलं.
हम्म.
का करायचं? कर्ज घेतला, कुठून फेडायचं? उत्पन्नच झालं नाही ना. जेवढं पेरलं तेवढं बी नाही निघालं. करायचं का सांगा? लागत खर्च तर लागून गेला, निंदन केलं, फवारे मारले, डवरलं, का करायचं? शेतकरी आहे. ठीक आहे, आणि माया मायबापाच्या वेदना मला दिसते.
हम्म. मोदीजी बोलले होते की दोन हजार बावीस पर्यंत जे आहे शेतकऱ्यांचा जे आय आहे ते दुगणी करू, पण इथे तर उलटच झालंय.
मोदी सारखा लुचाड माणूस नाही. ठीक आहे, त्याच्यासारखा लबाड माणूस मी जगात पाहिला नाही. तो खोट्यावर खोटं बोलते, रेटून बोलते. म्हणजे एखाद्याकडून खोटं शिकावं तर त्याचं उदाहरण राहील नरेंद्र मोदी. ठीक आहे, कितीतरी फोकणारे, कितीतरी जुमले मोदीनं दिले आणि आता त्यानं चालू आहे. अडीच झाली का अडीच पट तुम्हीच सांगा. जर हमी भाव शेतकऱ्याचा शे सोयाबीनले जेव्हा ते म्हणे तेव्हा साडेचार हजार रुपये होता, चार हजार सातशे काहीतरी होता. आता अडीच पट करू म्हणजे तो भाव जाईल दहा हजाराच्या घरात. यानं केला का? तो तो अजून सुद्धा केला नाही.
सोयाबीनला किती भाव आणि कापसाला किती भाव सध्या भेटत आहे?
सोयाबीनले मार्केटमध्ये भेटत आहे अडीच तीन साडेतीन असा रेट.
हम्म.
ह्या रेट दहा.
लागत किती आहे?
अरे बापा बापा, लागत काही विचारू नका. एकरी पन्नास ते साठ हजार रुपये लागत एकरी, आणि तेवढ्या रुपयाचं उत्पन्नच नाही होणार.
हम्म.
का करायचं शेतकरी?
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
सोयाबीन पंच्याहत्तर हजार रुपये जवळपास एकरी, म्हणजे कमी खर्च केला तर, आणि एक लाख रुपये ते दहा एक लाख दहा हजार रुपये सोयाबीनले खर्च आहे.
हम्म.
ठीक आहे, डवरण, रोटावेटर, शेणखत, निंदन, तणनाशक, ठीक आहे, त्याच्यानंतर कापणी, ठीक आहे, ढीग मारणे, सोयाबीन काढणे, सोयाबीन घरी आणणे, मार्केटले नेणे, मार्केटची दलाली, या साऱ्या गोष्टीचा खर्च पकडला एक लाख रुपये लागते एकरी.
हम्म.
आज जे आहे ते अ, एक बैठक सुरू आहे, त्यात शिष्टमंडळ गेलेल्या बच्चू कडू यांच्या नेतृत्वात काय नेमकं निर्णय होते यावर सगळ्यांचं लक्ष आहे. जर निर्णय शेतकऱ्यांच्या समर्थनात आला तर हा आंदोलन स- जे आहे इथे संपेल, मात्र जर असं नाही आलं तर काल बच्चू भाऊ यांनी स्पष्ट केलेलं आहे की नागपुरात रेल रोको आंदोलन जे आहे करण्यात येईल. मात्र आता सगळ्या सूचना बच्चू भाऊंवर डिपेंडेंट आहे की ते कशा पद्धतीने सूचना देतात.
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में। सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार। इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय। बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश। प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में। प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले। पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट। ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत। कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन। हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, Nagpur. Ashish Vanjari, eight double five one nine double eight zero double eight पर।